नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. या सहा राशींना सतत आकाशावर असलेले भाग्य मिळणार आहे. होय मित्रांनो, माता लक्ष्मी यांच्या आशीर्वादांना 12 राशीमधून 6 राशी अत्यंत भाग्यशाली ठरणार आहे. तर मित्रांनो, माता लक्ष्मी आता या 6 राशींवरती भरपूर प्रसन्न झाल्या आहेत, ज्यामुळे 6 राशींसाठी 2025 ते 30 राशीपर्यंतचा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे. या काळात या 6 राशींना माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने विविध प्रकारच्या मोठ्या आनंदाच्या बातम्या मिळणार आहेत. फायदा, धनलाभ आणि मोठ्या यशाची प्राप्ती होणार आहे, ज्यामुळे यांच्या जीवनामध्ये मोठे बदल होणार आहेत. तर त्या 6 भाग्यशाली आणि नशीबवान राशी कोणत्या आहेत, ज्या 2025 पासून ते 2030 पर्यंत लक्ष्मीच्या आशीर्वादाने खूपच शुभ काळ अनुभवणार आहेत. या कालावधीमध्ये त्यांना त्यांच्या आनंदाच्या बातम्या मिळणार आहेत. आपण त्या 6 भाग्यशाली राशीविषयी आज आपण जाणून घेणार आहात, म्हणून कृपया हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. एकही राशी चुकू नका, कारण हा व्हिडिओ या राशींसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे. त्यामध्ये तुमची राशीसुद्धा असू शकते. आता त्या भाग्यशाली राशीविषयी बोलूया, ज्यावर माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने 2025 ते 30 पर्यंतचा जो काळ आहे तो खूपच शुभ काळ ठरणार आहे आणि या कालावधीमध्ये त्यांच्या भाग्यांचा आलेख सातत्य आकाशापर्यंत पोहोचणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनामध्ये राशींचे खूप महत्त्व आहे, कारण राशीच्या आधारावर त्या व्यक्तीच्या जीवनातील आगामी काळामध्ये माहिती मिळवता येते. ग्रह नक्षत्राबद्दल स्थितीमध्ये काही बदल होणारे असतील तर थेट त्यांचा परिणाम काही राशींवरती होत असतो. प्रत्येक व्यक्तीला जीवनात चांगल्या आणि वाईट काळामध्ये जावे लागते. जर ग्रहांची दशा चांगली असेल तर व्यक्तीच्या जीवनामध्ये आनंद होतो आणि आनंद वास करतो, पण ग्रहांची दशा जर वाईट असेल तर त्या व्यक्तीला खूप अडचणीमध्ये सामोरे जावे लागते. अशा परिस्थितीमध्ये आता माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने 12 राशीमधून या सर्व राशी खूपच भाग्यशाली ठरणार आहे. होय मित्रांनो, आता माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने खूप महाशुभ संयोग, राजयोग आणि महालक्ष्मी योग तयार होणार आहेत, ज्यामुळे या राशींना 2025 ते 2030 पर्यंतचा काळ खूप शुभ ठरणार आहे. माता लक्ष्मी आता 12 राशीमधून 6 राशींवरती अत्यंत प्रसन्न झाल्या आहेत. माता लक्ष्मीची कृपा या 6 राशींवरती होण्यास सुरुवात आहे आणि त्यांच्यासाठी 2025 ते 2030 पर्यंतचा जो काळ अत्यंत भाग्यशाली ठरणार आहे. होय मित्रांनो, या राशींच्या व्यक्तींना आता त्यांच्या भाग्याचा पूर्ण पाठिंबा मिळेल. माता लक्ष्मीच्या कृपेने आता या राशींच्या भाग्याचे तेज वाढणार आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये आनंदी आनंद येणार आहे.
तर चला वेळ न घालवता त्या भाग्यशाली कोणत्या आहेत राशी हे आज आपण त्या राशीबद्दल जाणून घेऊया, ज्यावर माता लक्ष्मीची कृपा, अपरंपार कृपा असणार आहे. त्या राशींना 2025 ते 2030 पर्यंतचा काळ खूपच शुभ ठरणार आहे. तर होय मित्रांनो, या भाग्यशाली आणि खुशनसीब राशीमधून पहिली राशी आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशी येथे या यादीत मेष राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मीच्या कृपा आशीर्वादाने 2025 ते 30 या काळात खूप चांगला काळ असेल. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल आणि कोणतीही अडचण येणार नाही. तुम्हाला चारही बाजूंनी मिळेल आणि मोठ्या लोकांकडून सहाय्य मिळाल्यामुळे तुमचे कामे लवकरात लवकर सोपे होतील आणि तुम्हाला लवकरात लवकर कर्जातून मुक्ती मिळेल. तुमच्या दाम्पत्य जीवनात सुख शांती येईल आणि तुमच्या कामकाजामध्ये मनाप्रमाणे यश मिळेल. तुम्हाला धनलाभ होईल. नोकरी करणाऱ्यांना त्यांना त्यांच्या नोकरी आनंददायक बातम्या मिळतील. त्यामुळे तुमच्या घरामध्ये कौटुंबिक आनंदाची लाट येईल. माता लक्ष्मीचे स्मरण करून तुम्हाला खूपच लाभ होईल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. म्हणून मेष राशींच्या लोकांसाठी 2025 ते 2030चा कालावधी खूपच उत्तम ठरणार आहे. या वेळेचा पूर्ण फायदा नक्की तुम्ही उठवा. आता पुढील राशी जी आहे ती वृषभ राशी. वृषभ राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मीची कृपा सर्वाधिक आहे. हा कालावधी तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. व्यवसायाशी संबंधित असलेला उत्तम डील मिळतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल, जो तुमच्या आत्मविश्वासाला अधिक प्रभावी बनवेल. कार्यक्षेत्राला तुम्हाला खूप यश मिळेल. समाजामध्ये तुम्हाला मान सन्मान वाढेल. घरामध्ये आनंदाचे वातावरण असणार आहे. तुम्हाला मानसिक शांती मिळेल. संतान सुख मिळण्याची संधी ही तुम्हाला मिळेल. जर तुम्ही विदेशामध्ये नोकरी किंवा शिक्षणासाठी जाण्याचं स्वप्न पाहत असाल तर ते लवकरच तुमचं पूर्ण होईल. तुम्हाला नवीन वाहने किंवा घर खरेदी करण्याची संधी तुम्हाला येईल. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ खूप लाभदायक ठरणार आहे. म्हणून या राशीचा संधीचा पुरेपूर लाभ घ्या. मिथुन राशीच्या लोकांसाठी 2025 ते 2030 या काळात माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद प्राप्त असणार आहे, ज्यामुळे तुम्हाला परदेशी यात्रा करण्याची संधी मिळू शकते. या यात्रा तुमच्यासाठी यशस्वी ठरणार आहेत आणि जर तुमचे कोर्ट कचेरी सुरू असेल तर तुम्हाला यश मिळण्यासाठी संधी आहे. हा निर्णय तुमच्या बाजूने जाऊ शकतो. यासोबत तुमची आवड धार्मिक कार्यामध्ये लागेल. तुम्हाला सांगायला हवे की माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला या काळामध्ये अचानक धनलाभ नक्की होईल आणि तुम्ही धनप्राप्तीसाठी योग्य ठराल. महालक्ष्मीचा योग तुमच्या हातामध्ये येऊ शकणार आहे. माता लक्ष्मीचा योग निर्माण होईल.
आणि राजयोग शुभ संयोग तयार होत आहे. मिथुन राशीच्या लोकांसाठी 2025 ते 2030 कालावधी खूपच म्हणजे खूपच फायदेशीर ठरणार आहे. तुमचे मानसिक स्वास्थ्य उत्तम राहील. कोणत्याही प्रकारे समस्येबद्दल चिंता करू नका. तुमच्यातील तुमच्या सर्व मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतील. या काळात केलेली यात्रा तुम्हाला खूप यशस्वी ठरणार आहे. तुमच्या कुटुंबात आनंदच आनंद राहील. घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. मिथुन राशीच्या लोकांवर माता लक्ष्मीची कृपा 2025 ते 2030 या कालावधीत अत्याधिक राहील, ज्यामुळे तुम्हाला चारही बाजूला आनंदीच आनंद मिळेल. कन्या राशीच्या जातकांनो, माता लक्ष्मी तुमच्यावरती तर मेहरबान होणार आहे, ज्यामुळे तुमच्यासाठी 2025 ते 2030 पर्यंतचा काळ खूपच चांगला होणार आहे. तुमच्या पूर्वीचा काळ जीवनात जितक्या अडचणी होत्या त्या आता संपणार आहेत, कारण हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ असणार आहे. तुमच्यातील घरातील कुटुंबातील वातावरण खूप आनंदी राहील आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत एक आनंदी जीवन जगणार आहात. तुम्ही तुमच्या आर्थिक स्थिती खूप चांगली होईल. व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये नफा होईल. तुमच्यावर माता लक्ष्मीचा कृपाचे आगमन होईल. तुम्हाला जर नवीन वाहन किंवा जर घर खरेदी करायचे असेल तर तुमची मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होईल. तुमचे सर्व कार्य पूर्ण होतील आणि तुमच्या जीवनात तुमच्या खुशीचा आलय होईल. धनप्राप्ती करण्यास योग्य होईल. आता तुमच्यासाठी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने संधी निर्माण होतील. कन्या राशीच्या लोकांना त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारच्या कमी राहणार नाही. तर मित्रांनो, हे चुकीचे ठरणार नाही. कन्या राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने 2025 ते 2030 पर्यंतचा काळ खूप खूप म्हणजे खूप उत्तम ठरणार आहे. या कालावधीमध्ये तुम्ही भरपूर पैसा, भरपूर फायदा मिळवाल. त्यामुळे या वेळेचा फायदा उठवा आणि हा काळ तुमच्यासाठी हातून गमवू नका. पुढील भाग्यशाली राशी जी आहे ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मी खूप प्रसन्न झाल्या आहे. 2025 ते 2030 या काळासाठी तुम्ही अपार आनंद मिळणार आहे, कारण तुमच्यासाठी जीवनात माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आनंदाचे आगमन होत आहे. तूळ राशी. तुला राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मीची कृपा सतत कायम राहील. त्यामुळे तुमचे अनेक वर्षापासून थांबलेले जे कार्य आहे ते आता यशस्वी होऊ लागतील. जर तुम्ही काही पैसे उधार दिले असतील तर ते पैसे परत मिळण्याची संधी शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या सर्व कर्जातून मुक्ती मिळेल. तुम्ही केलेले प्रयत्न यशस्वी होतील. समाजात तुम्हाला मान सन्मान मिळेल, वाढेल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. व्यवसायामध्ये अचानक धनलाभ होईल आणि घरात सुखशांतीचे वातावरण राहील. तुला राशीच्या लोकांना संतान प्राप्तीचे सुख मिळेल. तुमचे सर्व कार्य यशस्वी होतील आणि तुम्हाला जाणवेल की हा काळ आता तुमच्यासाठी आनंदाचा काळ आहे.
आता जी पुढची राशी आहे ती धनुराशी. धनुराशींच्या लोकांसाठी देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद खूप शुभ असणार आहे. तुमचे जीवन आता आनंदाने भरले जाईल. तुम्ही जे काही कार्य सुरू कराल त्यात तुम्हाला यश नक्की मिळेल. मोठ्या लोकांच्या सहकार्याने तुमचे कार्य सोपे होईल. जर तुम्ही कर्ज घेतले असेल तर ते कर्ज तुमच्यासाठी लवकरात लवकर दूर होणार आहे. दाम्पत्य संबंधामध्ये मधुरता येईल. व्यावसायिक क्षेत्रामध्ये तुम्हाला मनासारखं यश येईल. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील आणि व्यापारामध्ये यश येईल. तुमच्या घरात आनंदाचे वातावरण राहील. जे लोक विदेशामध्ये जाऊन शिकायचं किंवा नोकरी करायची विचार करतात त्यांचे स्वप्न नक्की लवकरात लवकर पूर्ण होईल. या पुढील राशी आहेत मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मीची कृपा विशेष बनत आहे, ज्यामुळे तुम्हाला मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये यश मिळता येईल. विद्यार्थ्यांसाठी ही वेळ खूप चांगली ठरणार आहे. तुम्हाला तुमच्या स्पर्धात्मक परीक्षा पास करण्याची संधी आहे आणि तुमचे लक्षही शिकण्यामध्ये लागणार आहे. मकर राशीच्या लोकांसाठी तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रासाठी मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरीमध्ये पदोन्नती किंवा वेतन वाढ होऊ शकते. तुमच्या व्यवसायामध्ये देखील दुप्पटीने वाढेल. जे काही तुम्ही कराल त्यात तुम्हाला अपार धनसंपत्ती, यश मिळेल आणि संतान प्राप्तीचे योग शुभयोग आहेत. मकर राशीच्या लोकांना संतान प्राप्तीचे सुख मिळू शकते. घरामध्ये आणि कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण राहील आणि काळाचा पूर्ण फायदा उठवा. पुढील भाग्यशाली राशी आहे ते सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मी खूप प्रसन्न झाल्या आहेत. 2025 ते 2030 या राशी काळात तुम्हाला अपार आनंद मिळणार आहे, कारण तुमच्या जीवनामध्ये माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आनंदाचे आगमन होईल. पुढील राशी आहे ते कुंभ. कुंभ राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मीची विशेष कृपा मिळणार आहे. माता लक्ष्मी कुंभ राशीच्या लोकांवरती खूप प्रसन्न होणार आहे, ज्यामुळे तुमच्यासाठी 2025 ते 2030 या कालावधीमध्ये खूप वेळ चांगला असेल. या कालावधीमध्ये तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि धनलाभ मिळवण्याचे अनेक संधी तुम्हाला प्राप्त होतील. तुम्ही नवीन नवीन वाहनं, घर देखील करू शकता. तुमच्या जीवनातील आनंदी आनंद होईल. धनाशी संबंधित सर्व प्रश्न तुमचे दूर होतील. तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील. प्रेम करणाऱ्या लोकांना त्यांच्या प्रेमात यश येईल. कुंभ राशीच्या लोकांवरती माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमची सर्व इच्छा पूर्ण होतील. जे लोक विदेशात जाऊन शिकायचं असेल किंवा नोकरी करायचा विचार करत असेल त्यांची इच्छा नक्की पूर्ण होईल. त्यांचे स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होईल. माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये अपार आनंद मिळणार आहे. पुढील भाग्यशाली राशी आहे ती मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद आहे.
जागा केली.
मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद आहे. 2025 ते 2030 या कालावधीत राहील. माता लक्ष्मीची खूप प्रसन्न असेल, ज्यामुळे मीन राशीच्या लोकांवरती जीवनातील सर्व दुःख आणि तणाव संपुष्टात येतील. तुम्हाला चारही बाजूनी आनंद मिळेल. तुम्हाला संपत्तीमध्ये लाभ होईल आणि जीवनात संबंधित सर्व समस्या दूर होतील. जर इतरांच्या भल्यासाठी काही कार्य करत असाल तर तुमच्या माता लक्ष्मीची तुमच्यावरती नक्की कृपा होईल. या काळामध्ये जमवलेल्या खरेदी तुमच्यासाठी उत्तम ठरेल. तुम्ही नवीन वाहनं किंवा घर देखील खरेदी करू शकता. प्रॉपर्टीच्या दृष्टीने हा काळ मीन राशीच्या लोकांसाठी खूप अनुकूल ठरणार आहे. प्रेमसंबंधाशी संबंधित बाबीसाठी हा काळ तुमच्यासाठी खूप चांगला ठरेल. प्रेमसंबंध मजबूत होतील. वैवाहिक जीवनामध्ये मधुरता येईल. प्रेमसंबंधामध्ये खोलवरता येईल. तसेच तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि दुसऱ्यांबद्दल सकारात्मक विचार ठेवा, ज्यामुळे लोक तुमच्याबद्दल बोलतील की तुम्ही मीन राशीचे लोक खूप चांगले माणसं आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.